विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या साडेचार वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल नऊशे कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी आमदार महेंद्र थोरवे स्वतः मैदानात उतरल्याचं दिसून येत आहे. त्यासाठी आढावा बैठक घेण्याचा शिवसेनेकडून प्रयत्न होताना दिसून येत आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती या विभागानुसार बैठकांचं आयोजन करण्यात आलंय. जिल्हा प्रमुख संतोष भोईर यासाठी नियोजन करताना दिसून येत आहेत. तालुकाध्यक्ष संभाजी जगताप हे सुद्धा प्रत्येक नियोजन करून कर्जत तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल यासाठी आखणी केली जाते. शिवसेनेच्या विभागानुसार बैठका पार पडत आहेत. या बैठकीला अनेक शिवसेनेचे नेते उपस्थित राहत आहेत. मोठ्या संख्येने शिवसैनिक सुद्धा उपस्थित राहत असल्यामुळं कर्जत मतदारसंघात शिवसेनेची ताकद वाढवण्याचा प्रयत्न शिवसेनेकडून केला जातोय. आमदार महेंद्र थोरवे स्वतः जातीनं लक्ष घालून खासदार बारणे यांना निवडून आणण्याची जबाबदारी घेताना दिसून येत आहेत. त्यामुळं मावळच्या आप्पांसाठी आमदार महेंद्र थोरवे मैदानात आक्रमकपणे उतरल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं आप्पांच्या विजयासाठी महेंद्र थोरवे मैदानात उतरले असल्यामुळं बारणे नाव मोठ्या प्रमाणात फायदा होणार हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.